ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
पक्षीय मतभेद बाजूला ठेवून जयसिंगपूरच्या विकासासाठी एकत्र, गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे. जयसिंगपूर पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जयसिंगपूर येथे गुरुदत्त शुगर्सचे चेअरमन माधवराव घाटगे यांच्या निवासस्थानी शिरोळ तालुका विकास आघाडीची बैठक बोलवण्यात आली होती. यावेळी जयसिंगपूर पालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपली भूमिका मांडताना माधवराव घाटगे म्हणाले,
विकासासाठी बाकीचे सगळे पक्षीय मतभेद वगैरे बाजूला ठेवून जयसिंगपूरच्या विकासासाठी आम्ही एकत्र आलेलो आहे. आणि हा प्रयोग पूर्वी 7-8 वर्षापूर्वी आम्ही केला होता. काही थोडक्यात आम्हाला जर नगरसेवकांचं पाठबळ मिळालं असतं त्यावेळेला, तर ते गेल्या वेळेच्या चुका आम्ही निश्चितपणानं दुरुस्त करू आणि बहुमतानं नगराध्यक्ष अधिक आमचे बहुमताची बेरीज निश्चितपणानं होईल.
या ठिकाणी एकत्र यायला लागला आणि शिरोळ आणि कुरुंदवाडमध्ये भाजप स्वतंत्र लढत आहे, हे मतदारांना पटेल का? तुम्ही कोणते मुद्दे घेऊन तिथं जाणार?
नाही, प्रत्येकाचे विषय वेगवेगळे असते स्थानिक पातळीवरचे. शिरोळमध्ये सुद्धा आम्ही आघाडीच्या पातळीवर लढा लागलो आहे. कुरुंदवाडामध्ये आम्ही स्वतंत्र भारतीय जनता पक्ष म्हणून लढा लागलो आहे आणि तिथं काँग्रेस पण दुसऱ्या बाजूला पूर्ण काँग्रेसच्या पक्षावर लढा लागले. एक लक्षात घ्या, स्थानिक जे आता ह्या निवडणुकींचा हेच काय हेडलाईन काय आहे, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका. स्थानिक पातळीवर ज्या ज्या गोष्टी असतात त्या त्या पातळीवर युती होत असती आणि ह्यात पक्षीय ह्याचा जयसिंगपूरच्या ह्याचा काही संबंध नाही आहे. आणि आताची पत्रकार बैठक ही माझ्या माहितीप्रमाणे जयसिंगपूरसाठी आहे. तुम्ही शिरोळ आणि कुरुंदवाडची पत्रकार बैठक आम्ही घेणार आहे, तिथं ते स्वतंत्र प्रश्न विचारा, त्याचे उत्तर आम्ही सविस्तरपणाने देऊ.
अनेक प्रश्न असा आहे की नगराध्यक्ष सोडून बरेचसे नगरसेवक राजर्षी शाहू आघाडीमध्ये आता उमेदवारीसाठी राहिलेले आहेत. तुमच्याबरोबर असणारे गेल्या वर्षी त्याबाबत तुम्ही काय निर्णय घेतला आहे?
पुढं
बरेच नगरसेवक फुटले आहेत तुमच्यापासून.
नाही निर्णय आता आमचे जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर, नाही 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 नाही, मला त्याच्यावर कॉमेंट्स करायचं नाही.
आम्ही त्यांना उमेदवारी दिली नाहीत म्हणून ते तिकडे गेले असतील.
शेवटी एक लक्षात घ्या, हा पक्ष राष्ट्रीय पक्ष आहे, भारतीय जनता पक्ष. हे काय कुठल्या गल्लीत आणि ह्याच्यातला पक्ष नाही. तिथं आमची कमिटी असती, जिल्हा लेवलची असती, राज्य लेवलची असती, त्यांच्याकडं हे सगळं आम्ही कानावर घातलेलं आहे. त्यांच्या सूचनेनुसार आम्ही आता राजवर्धन निंबाळकरांनी त्यांना शोकाज नोटीस दाखवलेला आहे. ते 15 दिवसामध्ये त्यांनी उत्तर देतील. मग ती पक्षाची आमची कमिटी आहे, तर जिल्हास्तरीय आणि राज्यस्तरीय, ते काय तो योग्य तो निर्णय घेतील, तो त्यांचा अधिकार आहे. आपण कशाला त्याच्यात पड. आता पुढे गेला तो विषय जुना झाला, चला.
MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.